जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही प्रक्रिया होत्या तर त्या प्रक्रिया म्हणजे ज्या सध्या आचारसंहिता बघा अडसर त्या ठिकाणी निर्माण झाला होता, तर त्या संदर्भात परवानगी ही विशेष परवानगी जी होती ती सध्या बघा मिळालेली आहे. परंतु जे काही शिक्षक भरती संदर्भात ज्या अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची सध्या बघा पहिली यादी लागली होती, तर त्या पहिली यादीमध्ये काही जे जिल्हा परिषद, त्यानंतर मनपा होत्या, तर नगर परिषद होतं, तर अशा ठिकाणी ज्यांचं बघा सिलेक्शन झालं होतं तर त्यांना सध्या समुपदेशन आणि जी काही नियुक्ती प्रक्रिया असेल तर ती सध्या बघा काही ज्या जिल्हा परिषद असेल, मनपा असेल तर त्यांचे सध्या प्रलंबित आहे. तसंच बघा ज्या महत्त्वाची जी काही कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूची जी काही राऊंड आहे, म्हणजे विथ इंटरव्ह्यूची यादी आहे, तर ही नेमकी कधी लागेल ह्या संदर्भात बघा संपूर्ण जे काही अभियोग्यता धारक आहे तर त्यांच्या मनामध्ये सध्या प्रश्नचिन्ह सध्या बघा निर्माण झालेलं आहे. कारण सध्या आचारसंहितेमध्ये या ठिकाणी जी काही परवानगी असेल किंवा सूट असेल तर ती शिक्षक भरती संदर्भात सध्या मिळालेली आहे. तरी देखील सध्या जो काही उशीर जो होत आहे कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यू राऊंड संदर्भात, कारण आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये जी मागची जी बुलेटिन होती तर त्याच्यामध्ये माजी सैनिक संदर्भात जो काही मुद्दा देण्यात आला होता माजी सैनिकचा, तर त्या माजी सैनिकची जी काही परवानगी होती कन्व्हर्टेड होण्यासंदर्भात, तर त्या संदर्भात जी बाकी होती तर ती प्रक्रिया सध्या बघा त्या ठिकाणी सुरू आहे. आणि जोपर्यंत माजी सैनिक जे जागेसंदर्भात जी आरनुसार त्यांना जे काही दहा टक्के त्यांचे राखीव ठेवण्यात येतात आणि उर्वरित ज्या काही वेकन्सी असतात त्या माजी सैनिकच्या त्या त्या प्युअरमध्ये त्या कॅटेगरीच्या ज्या आलेल्या असेल तर त्यांच्यामध्ये त्या कन्वर्ट होत असतात. तर त्या संदर्भात माननीय जे काही उपसंचालक आहे तर ते सध्या त्या ठिकाणी स्वतः पाठपुरावा करत आहे. तर ती त्या ठिकाणी मान्यता मिळाली तर पुढील जे काही भरती प्रक्रिया असेल कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात आणि विथ इंटरव्ह्यू राऊंड संदर्भात तर ती बघा येत्या काही दिवसामध्ये सध्या आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळू शकतात. तरी देखील ह्या ठिकाणी सध्या जे पाठपुरावा करताना आपले विविध जे काही अभियोग्यता धारक आहे तर ते सध्या पाठपुरावा करताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येत आहे. तसंच बघा ज्या काही उर्वरित ज्या समुपदेशन आणि नियुक्ती संदर्भात वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये सध्या बाकी असलेली जी काही कामं आहे, कारण शिक्षक भरती संदर्भात जोपर्यंत ह्या ठिकाणी अकरा हजार पंच्याऐंशी जे उमेदवार आहे तर ह्यांना नियुक्ती आदेश आणि त्यांना सा शाळेवर सध्या बघा ते जोपर्यंत त्या ठिकाणी नियुक्त होत नाही तोपर्यंत या ठिकाणी यदाकदाचित ज्या काही पुढच्या ज्या याद्या असेल तर म्हणजे कन्व्हर्टर यादी आणि विथ इंटरव्ह्यूची यादी तर ही बघा लागणे या ठिकाणी थोडंसं अवघड वाटतं आहे. कारण ह्यांना जे काही नियुक्ती आदेश असेल तोपर्यंत पुढच्या ज्या काही कार्यवाही असेल शिक्षक भरतीच्या तर त्या ठिकाणी आपल्याला होताना ह्या ठिकाणी दिसत नाही. तर काही जिल्हा परिषदमध्ये सध्या उमेदवार स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाठपुरावा करत आहे. कारण हे जे पत्र जे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे तर कालच्या दिवसाला जिल्हा परिषद परभणीमध्ये जे सध्या त्या ठिकाणी ज्या उमेदवारांचं शिफारस झाली आहे ते उमेदवार सध्या जिल्हा परिषद परभणीमध्ये गेले होते. त्या ठिकाणी त्यांना हे महत्त्वाचं पत्र त्यांना इश्यू करण्यात आला आहे. कारण परभणी जिल्हा परिषदमध्ये देखील उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती संदर्भात कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी टाळाटाळ ही होत होती. तर त्यांना बघा कालच्या दिवसाला त्यांनी पाठपुरावा केला आणि संबंधित उमेदवारांना हे जे पत्र आहे तर ते इश्यू करण्यात आलं आहे शिक्षणाधिकारी परभणीच्या ह्याच्या वतीने. तर या पत्रामध्ये जे पवित्र पोर्टलद्वारे निवड झालेले उमेदवारांच्या नियुक्ती संदर्भात ह्या ठिकाणी बघा त्यांना एक लेखी स्वरूपात सूचना दिलेली आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलं आहे की जे उपरोक्त विषयान्वये म्हणजे सूचित करण्यात आले पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक संवर्गातील जिल्हा परिषद परभणी अंतर्गत निवड झालेले उमेदवार जे आहेत तर त्यांना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांच्याशी बघा आज दिनांक म्हणजे तेरा सहा दोन हजार चोवीसला तेरा सहा म्हणजे कालच्या दिवसाला सध्या जे उमेदवार गेले होते तर त्या उमेदवारांशी त्या ठिकाणी बघा चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देण्याचे काम सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी पर्यंत ह्या ठिकाणी पूर्ण करण्याचे संभाव्य नियोजन म्हटलेलं आहे इथं. म्हणजे तेव्हापासून ह्या ठिकाणी बघा जिल्हा परिषद परभणीकडून सध्या कळवण्यात येईल आणि उपस्थित त्या दिवशी त्या ठिकाणी राहायचं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जिल्हा परिषद परभणीचं जे पुढील जे नियोजन आहे तर ते सव्वीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत बघा करण्याचं या ठिकाणी शिक्षक पदावर नियुक्ती मिळण्यासंदर्भात नियोजन सध्या आखलेलं आहे. तर असं त्यांना लेखी स्वरूपात कालच्या दिवसाला सध्या बघा दिलेलं आहे. तर ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या नियुक्ती आणि ज्या समुपदेशन प्रक्रिया बाकी असेल, जिल्हा परिषद असेल किंवा मग मनपा असेल तर त्या ठिकाणी स्वतः तुम्ही सध्या बघा पाठपुरावा करा, कारण ह्या ठिकाणी पाठपुरावा केल्याशिवाय कोणाला काही मिळत नाही. म्हणून बघा जे जे उमेदवार ज्या ज्या जिल्हा परिषद मनपामध्ये सध्या बघा ज्यांचं नियुक्ती समुपदेशन बाकी असेल तर अशा ठिकाणी स्वतः तुम्ही पाठपुरावा करा आणि अशा संबंधी जे काही लेखी स्वरूपात जे तुम्हाला आश्वासने असेल तर ते त्या ठिकाणी बघा तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. तर एकंदरीत या ठिकाणी सव्वीस तारखेपर्यंत जे काही कार्यक्रम असेल ह्यांचा जे शेड्यूल असेल नियुक्ती संदर्भात म्हणजे जे समुपदेशन आणि नियुक्ती आदेश वाटप संदर्भात तर ते सव्वीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत त्यांचं बघा संभाव्य आहे, तर त्यांना कळवण्यात येईल. तसंच बघा आजच्या दिवसाला महत्त्वाच्या दोन जिल्हा परिषदेच्या या ठिकाणी समुपदेशन आणि नियुक्ती आदेश संदर्भात जी काही कार्यवाही आहे तर ती होणार आहे. तर एक म्हणजे पुणे महानगरपालिकेसंदर्भात तेरा सहा दोन हजार चोवीसचं पत्र होतं. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही उमेदवार आहे तर त्यांना हे पत्र या ठिकाणी इश्यू करण्यात आलं होतं. पदवीधर पात्र उमेदवार व समांतर आरक्षणाच्या प्रमाणपत्राच्या पडताळणीच्या अनुषंगाने प्रलंबित पदवीधर उमेदवार, मग हे जे होते ते इंग्रजी माध्यम, उर्दू माध्यम, मराठी माध्यम अशा संपूर्ण जे काही उमेदवार आहे तर त्यांचं सध्या आजच्या दिवसाला समुपदेशन त्या ठिकाणी बघा सुरू होणार आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांना बघा चौदा सहा दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी सध्या समुपदेशनसाठी बोलवण्यात आलं आहे आणि ह्यांचं जे उर्दू माध्यम, इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम संदर्भात समुपदेशनचं आजच्या दिवसाला सध्या होणार आहे. म्हणजे ज्या ज्या प्रलंबित सध्या समुपदेशन नियुक्ती आदेश बाकी असेल तर त्यांचं या ठिकाणी समुपदेशन आणि नियुक्ती आदेश मिळून त्यांचं जे काही संपूर्ण जे शिक्षक भरती नवनियुक्त शिक्षकांना आदेश देऊन त्या ठिकाणी क्लोजही करण्यात येत आहे. तसंच बघा जी काही पुढची आजच्या दिवसाला जिल्हा परिषद महत्त्वाची जी जिल्हा परिषद होती तर सांगली जिल्हा परिषदचं देखील आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी त्यांचं जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया आणि नवीन शिक्षकांना ह्या ठिकाणी बघा पवित्र प्रणालीमध्ये नियुक्त झालेले शिक्षण सेवक आहे तर त्यांचं समुपदेशन असं ह्यांचं शेड्यूल देखील इथं आपल्याला म्हणता येईल. तसंच बघा महत्त्वाचं जे काही PESA भरती आहे तर कारण PESA भरती संदर्भात देखील बरेच ज्या काही शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल तर त्या भरत्या सध्या बघा रखडलेल्या आहे. तर एकंदरीत ज्या काही माननीय आमदार महोदय राजेशदादा पाडवी आहे, जे काही शहादा तळोदा मतदारसंघ जिल्हा जिल्हा नंदुरबार संदर्भात, तर ते बघा सध्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी पाठपुरावा सध्या करत आहे. तर सध्या कालच्या आणि परवाच्या दिवसाला महत्त्वाचं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांसोबत त्यांचं बघा चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सतरा संवर्ग PESA भरती संदर्भात जी काही रखडलेली भरती आहे तर ती सुरू करण्यासंदर्भात बघा एक निवेदन दिलं आहे, त्यांची मागणी केली आहे आणि त्यांचं मंत्रालयामध्ये सध्या बघा बोलणं देखील झालं आहे. तर या जे काही सतरा संवर्ग संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्याशी बघा त्याने तातडीचे या ठिकाणी जो विषय आहे तर तो ह्या विषय माननीय मुख्यमंत्री आणि राज्यपाल महोदयांसंदर्भात पत्रव्यवहार करून त्यांच्या माध्यमातून PESA भरती कशी सुरू करता येईल तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं विनंती अर्ज आणि आश्वासन त्या ठिकाणी बघा दिलेलं आहे. या दरम्यान जे काही PESA भरती असेल तर ती PESA भरती प्रक्रिया त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की होत नाही, कारण बरीच सध्या जी काही कोर्ट केस असल्यामुळे त्यावर याचिकेवर सध्या जे काही डेटवर डेट सध्या मिळत आहे आणि कोणत्याही प्रकारचं त्याच्यावरती पुढे जो काही सुनावणी असेल किंवा सकारात्मक त्याच्यामध्ये काही दिसत नाही, तरी देखील पाठपुरावा करणे ह्या ठिकाणी गरजेचं आहे. तर आपापल्या जे काही तेरा जिल्हे आहे PESA बहुजिल्हे, तर त्या PESA जिल्ह्यातील ज्या ज्या लोकप्रतिनिधी असेल तुमच्या संपर्कातील तर त्यांच्या माध्यमातून बघा ठिकाणी निवेदनं जास्तीत जास्त द्या, जेणेकरून PESA भरती संदर्भात ज्या रखडलेल्या भरत्या आहेत त्याच्यामध्ये शिक्षक भरती, तलाठी भरती किंवा जिल्हा परिषदच्या भरत्या तर त्यांना बघा योग्य तो काही वाचा त्या ठिकाणी फुटू शकतो आणि मध्यस्थी मार्ग तर सध्या त्या ठिकाणी निघू शकतो. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्यांना बघा शक्य म्हणण्यापेक्षा तुम्ही जे PESA उमेदवार असेल तर प्रत्येक लोकप्रतिनिधीची तुम्ही त्या ठिकाणी बघा भेट घ्या आणि त्यांना जे काही महत्त्वाचे मुद्दे असेल तर ते मुद्दे त्या त्यांच्यासमोर मांडा, जेणेकरून महत्त्वाचं PESA भरती संदर्भात योग्य ते काही मार्ग आहे तर तो मार्ग या ठिकाणी बघा निघू शकतो. कारण PESA भरती जो काही प्रलंबित सध्या मुद्दा आहे तर तो आपल्यासाठी बघा खूप महत्त्वाचा आहे. कारण PESA भरती जर या ठिकाणी सुरुवात झाली तर आदिवासी भागातील जे काही उमेदवार आहेत तर त्यांना बघा योग्य तो न्याय त्या ठिकाणी मिळू शकतो. कारण येणारी जे काही पुढील सध्या आचारसंहिता असेल, कारण पूर्ण वर्ष जे आहे ते इलेक्शनामध्ये सध्या जाणार आहे, आचारसंहितेमध्ये जाणार आहे, तर आत्ताच वेळ आहे, योग्य तो पाठपुरावा या ठिकाणी तुम्ही करा. आम्ही देखील आमच्या मार्फत आमच्या टीममार्फत योग्य तो पाठपुरावा PESA भरती संदर्भात तसेच जे काही उर्वरित शिक्षक भरती संदर्भात योग्य तो सध्या आम्ही करत आहे. तसंच बघा जे काही महत्त्वाचं कन्व्हर्टेड राऊंड असेल आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तर तो देखील सध्या बघा काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. कारण जे काही उर्वरित अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांचे जे काही नियुक्ती प्रक्रिया होत्या तर त्या नियुक्ती प्रक्रियांना सध्या गती आपल्याला आलेली दिसून येत आहे. एकंदरीत कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड, कारण विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडला महत्त्वाचं कोणतंही त्या ठिकाणी अडथळा त्या ठिकाणी नाही, फक्त converted round संदर्भात माजी सैनिक संदर्भात जो विषय आहे, कारण माजी सैनिकचे जे काही कन्व्हर्टेड होऊन येणारे जे पदं आहे तर ते सध्या त्या ठिकाणी स्वतः आयुक्त स्तरावरील जे महत्त्वाचे अधिकारी आहेत तर ते सध्या पाठपुरावा करता एकंदरीत हे संपूर्ण झाल्यावरती पुढील ज्या काही प्रक्रिया असेल तर त्या बघा योग्य गतीने आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तरी देखील ह्या संदर्भात बघा आपण पाठपुरावा या ठिकाणी करणे गरजेचं आहे, कारण आपले जे काही अभियोग्यता धारक आहे, काही टीम आहे तर ते बघा योग्य तो पाठपुरावा सध्या आपल्याला करताना दिसून येत आहे. तर आपण देखील त्यांना सहभाग आणि जे काही सध्या आयुक्त स्तरावर पाठपुरावा सध्या करणे गरजेचं आहे, त्या ठिकाणी सध्या जाऊन त्यांना विचारपूस करणे गरजेचं आहे की नेमकं पुढील यादी संदर्भात नेमका काय अडथळा आहे तो आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाठपुरावा केल्यावरच आपल्याला त्याच्यावरती कळू शकतं, काही मार्ग त्या ठिकाणी निघू शकतो. तर जे काही सध्या पुढाकार घेत आहे अभियोग्यता धारक तर त्यांना बघा आपण आपण देखील त्यांना सपोर्ट करणार आहेत. त्या ठिकाणी जास्तीत जास्त उमेदवारी जे असेल तर ते आयुक्त कार्यालयामध्ये सध्या पाठपुराव्यासाठी सध्या करत राहा आणि पुढील ज्या याद्या असेल तर त्या लाव कशा प्रकारे आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी जाहीर होऊ शकतात त्याकडे एकंदरीत लक्ष दिलं पाहिजे. सध्या तरी हे महत्त्वाचं पत्र होते. तर बघूया नेमकं पुढील ज्या याद्या आहे तर त्या याद्या कधीपर्यंत सध्या बघा त्या ठिकाणी लागू शकतात. तर ह्या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत जवळपास जे काही जून महिन्याच्या तीस तारखेपर्यंत संपूर्ण जे काही शिक्षक भरती आहे तर ते शिक्षक भरती पूर्ण करण्यासंदर्भात शासनाचं प्रयोजन असून पुढील ज्या काही याद्या असेल त्या देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी लागणे अपेक्षित आहे. तरी देखील पाठपुरावा करणे ह्या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे. तर अशी एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.